नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपला जो काही घातांक हा टॉपिक चालू होता त्याच्यातील पुढचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. ठीक आहे, म्हणजेच काय तर हा घातांक या टॉपिकवरचा भाग तिसरा असणार आहे. मग या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाचे मुद्दे कव्हर करणार आहेत, जे की थोडेसे नेक्स्ट लेवलचे मुद्दे असणार आहेत, पण भिण्याचं काही सुद्धा कारण नाही. आपण त्याच्यासाठी एकदम भन्नाट अशा शॉर्टकट घेऊन आलेलो आहोत, जेणेकरून तुम्हाला तो गणित बघितला बघितल्या तुम्हाला ती जर शॉर्टकट आठवली तर पाच सेकंदाच्या तुम्हाला ते उत्तर सुटणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित बघायचा आहे. याच्यावर ज्या काय मी तुम्हाला शॉर्टकट लिहून देणार त्या तुम्ही व्यवस्थित तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊन तुमच्या डेस्कवर चिकटून ठेवायचे आहेत आणि याची वारंवार उजळणी करायची आणि या गणितांचा सराव करायचा आहे. ठीक आहे, आता या व्हिडिओमध्ये गणितांचा प्रकार कशा पद्धतीचा असणार आहे ते आपण जरा बघून घेऊया. बघा आता काय म्हटलं इथं तुम्हाला पहिले काय दिलं की तीनशे पंचवीसचा घातांक दोनशे पंधरा विचारला. काय म्हटलं, तीनशे पंचवीसचा घातांक दोनशे पंधरा असं तुम्हाला काढायला सांगितलंय आणि असं जर तुम्ही उत्तर काढलं तर त्याच्या एकक स्थानी कोणता अंक येईल हा विचारलेला आहे तुम्ही. ठीक आहे, दुसरं गणित बघा काय म्हटलं, तीनशे एकवीसचा घातांक किती आहे, चारशे बेचाळीस आहे. म्हणजे तीनशे एकवीस चारशे बेचाळीस वेळा गुणाकार करायचा आणि मग तो गुणाकार करून जे उत्तर येईल त्याच्या एकक स्थानी किती अंक असणार आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. पुढचं गणित बघा काय म्हटलंय, तीनशे छत्तीसचा घातांक दोनशे एकवीस, याचा अर्थ काय झाला, तीनशे छत्तीसचा दोनशे एकवीस वेळा गुणाकार करायचा. म्हणजे समजा उदाहरणार्थ मी जर दोनचा घातांक पाच म्हटलं म्हणजे दोनचा पाच वेळा गुणाकार, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन असा करून ह्याचा उत्तर किती येणार बघा, बे पंच दहा, सॉरी बे दोन चार, चार दोन आठ, आठ दोन सोळा, सोळा दोन बत्तीस, म्हणजे उत्तर किती आलं बत्तीस आलं. म्हणजे दोनशे पाचवा घातांक याच्या एकक स्थानी किती आलेला आहे, दोन आलेला आहे, असं ह्याचा अर्थ आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या गणिताचा आपल्याला काय करायचं आहे, एकक स्थानी कोणता अंक येईल हे शोधायचं आहे. पण हे भिण्याचं कारण नाही. आणि पुढचं तर गणित बघा काय म्हटले, दोनशे एकतीसचा चारशे बत्तीस घातांक गुणिले चारशे पंचेचाळीसचा एकशे पाच घातांक गुणिले दोन तीनशे छत्तीसचा दोनशे नव्वा घातांक, याच्या एकक स्थानी किती अंक येणार आहे याच्या उत्तराच्या हे आपल्याला विचारलेलं आहे. मग काय आपण हे काय सोडत बसणार आहे का, तर अजिबात नाही. काय करणार नाही, हे गणित आपण सोडत बसणार नाही. मग आपल्यासाठी काय काय ठराविक ज्या काही शॉर्टकट असणार आहेत त्या आपण आता बघायला सुरुवात करणार आहे आणि तुम्ही वही पेन घेऊन तयार राहायचं आहे. मी जशा जशा शॉर्टकट लिहून देईल तशा तशा तुम्ही त्या तुमच्या वहीमध्ये उतरून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर चला आपण आपल्या मेन शॉर्टकटला सुरुवात करूया. बघा आता मला सांगा मित्रांनो, आपले एक अंकी संख्या किती असतात, तर एक अंकी संख्या आपल्या असतात शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ, ह्या एक अंकी संख्या आपल्या आहेत. म्हणजेच काय, मला सांगायची गोष्ट अशी आहे की तुम्ही कोणतीही कितीही अंकी संख्या घ्या, म्हणजे एक अंकी संख्या घ्या, दोन अंकी संख्या, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, कितीही अंकी संख्या घ्या आणि त्याचा कितीही वेळा तुम्ही काय करा घातांक घ्या, किती घातांक घ्या, त्याचा किती वेळा गुणाकार करा, शेवटी त्याच्या उत्तराच्या एकक स्थानी या संख्यांच्या पैकीच कोणता तरी एक अंक येणार आहे. मग याच्यावरूनच आपण या शॉर्टकट तयार केलेले आहेत. मग आता बघा टोटल अंक किती झाले, एक, दोन, तीन, मग टोटल हे नऊ हे एक दहा, मग टोटल अंक झाले दहा अंक झाले. म्हणजेच ह्या दहा अंकांच्या पैकीच कोणता तरी एखादा अंक त्या संख्येच्या एकक स्थानी येणार आहे. मग आता त्याची शॉर्टकट बघा, पहिल्यांदा काय असणार आहे, एक पाच सहा शून्य. आता बघा काय म्हटलंय, एक पाच सहा शून्य. आता ह्या टोटल दहा जे अंक लिहिले मी त्याच्यामधले एक पाच सहा आणि शून्य हे जर अंक एकक स्थानी असतील तर काय करायचं आहे, हे अंक एकक स्थानी असताना त्यांचा घातांक कितीही असू दे, काय म्हटलंय, त्यांचा घातांक कितीही असू दे, त्याचं जर उत्तर आपण शोधलं तर त्या उत्तराच्या एकक स्थानी अनुक्रमे एक पाच सहा शून्य हाच अंक येणार आहे. म्हणजे काय बघा आता उदाहरणार्थ बघा, पहिले उदाहरण एक साठी आपण घेऊया. मी म्हटलं काय, दोनशे एकवीस चा घातांक तीनशे पंचेचाळीस आहे. काय, दोनशे एकवीसचा घातांक तीनशे पंचेचाळीस आहे. याचा अर्थ काय झाला, दोनशे एकवीस हा पाया झाला आणि तीनशे पंचेचाळीस हा घातांक झाला. म्हणजे दोनशे एकवीसचा तीनशे पंचेचाळीस वेळा गुणाकार केल्यानंतर जे उत्तर येईल त्या उत्तराच्या एकक स्थानी किती आहे. मित्रांनो तुम्ही अशा पद्धतीचे गणित आली की फक्त ही शॉर्टकट आठवायची आहे. काय शॉर्टकट आहे, सांगितले की एक पाच सहा शून्य हे जर अंक असतील तर त्यांचा घातांक किती असू दे, त्याच्या उत्तराच्या एकक स्थानी किती येणार आहे, एक पाच सहा शून्य येणार. म्हणजे एक असेल तर एक येणार, पाच असेल तर पाच येणार, सहा असेल तर सहा येणार, शून्य असेल तर शून्य येणार. मग आता तुम्ही इथं बघायचं फक्त एकक स्थानी किती अंक आहे, एकक स्थानी एक हा अंक आहे. मग त्याच्यामुळं याचं तुम्ही काहीही करा त्याच्या उत्तराच्या एकक स्थानी किती अंक येणार आहे, एकच अंक येणार आहे. हा विषय एवढंच तुम्हाला करायचं मित्रांनो. काय हे झालं पहिले गणित. आता समजा दुसरं गणित, दुसरं आपण घेऊ पाच साठी. मी म्हटलं काय, तीनशे पंचेचाळीस घातांक दोनशे पाच आहे. काय म्हटलं मी, तीनशे पंचेचाळीस घातांक दोनशे पाच. आता दोनशे पाच म्हणजे तुम्ही किती घातांक घ्या, एक घ्या, दोन घ्या, दहा घ्या, हजार घ्या, कितीही घ्या, काही फरक पडत नाही. फक्त एकक स्थानी ह्या पायाच्या एकक स्थानी किती पाहिजे, पाच पाहिजे. किती एकक स्थानी पाहिजे, पाच पाहिजे. मग याचा जर तुम्ही सोडवलं तर त्याच्या उत्तराच्या एकक स्थानी सुद्धा पाचच येणार आहे. समजलं का, अशा पद्धतीनं. आता तिसरं उदाहरण बघा. आता तिसरं उदाहरण कोणासाठी, सहा साठी बघा. आता मी म्हटलं काय, समजा छत्तीसचा घातांक मी घेतला एकशे पाच, एकशे पाच नाही किती वेगळा घेऊ, चला काय घेऊया, मी म्हटलं सत्तर घ्यायचा आहे. छत्तीसचा घातांक किती घेतला, सत्तर घेतला, म्हणजेच छत्तीसचा सत्तर वेळा गुणाकार. असं जर आलं तर तुम्ही घातांक सोडून द्यायचा, फक्त त्या पायाच्या एकक स्थानाची संख्या बघायची. मग मला सांगा पाया छत्तीस आहे, त्याच्या एकक स्थानी सहा आहे आणि सहा एकक स्थानी असेल तर उत्तराच्या पण एकक स्थानी सहाच येणार आहे. हे पण संपला विषय. आता राहिला चौथा कोणता, शून्य. आता समजा शून्य म्हणजे काय, एकक स्थानी शून्य पाहिजे, म्हणजे समजा हजार घेतलं मी आणि हजारचा पाचवा घातांक घेतला, याचा अर्थ काय, हजारचा पाच वेळा गुणाकार. मग एक हजारचा पाच वेळा गुणाकार केल्यानंतर उत्तराच्या एकक स्थानी सुद्धा शून्यच येणार आहे, कारण का इथं एकक स्थान किती आहे, शून्य आहे. तर ही झाली आपला पहिला नियम. हा झाला पहिला नियम. तो कोणासाठी होता, तर तो एक पाच सहा आणि शून्य यांच्यासाठी होता. कोणासाठी होता, एक पाच सहा आणि शून्य यांच्यासाठी होता. म्हणजे एक एकक स्थानी असेल तर उत्तराच्या एकक स्थानी एक येणार, पाच एकक स्थानी असेल तर पाच येणार, सहा असेल तर सहा, शून्य असेल तर शून्य येणार. कोणाच्या एकक स्थानी, हा जो पाया आहे त्या पायाच्या एकक स्थानी जो अंक असेल त्या अंकांच्या पैकी जर ते अंक एक पाच सहा शून्य असतील तर त्यांच्या उत्तराच्या एकक स्थानी सुद्धा एक पाच सहा शून्य हेच अंक येणार आहेत. हा आपला पहिला नियम झाला. समजलं का मित्रांनो, अशा पद्धतीने ह्याचं उत्तर आपण काढलेलं आहे. मग आता समजा कधी कधी तुम्हाला काय केलं जातं, मिक्स करून दिलं जातं. काय केलं जातं, मिक्स करून दिलं जातं. मिक्स म्हणजे कसं बघा, आता समजा मी म्हटलं काय, एकशे अकराचा घातांक दोनशे बावीस आहे गुणिले, समजा पुढे काय दिलंय पाचशे पंचवीसचा घातांक समजा किती आहे, पंचेचाळीस आहे आणि गुणिले दिले, पुढे काय दिलंय, आणि समजा तुम्हाला दिले दोनशे सोळाचा घातांक चारशे पाच आहे, किती आहे, चारशे पाच आहे. मग अशा पद्धतीने विचारलंय आणि हे उदाहरण सोडवून तुम्हाला विचारलंय की ह्याचा जेवढा काय उत्तर येणार आहे त्या उत्तराच्या एकक स्थानी कोणता अंक येईल असं तुम्हाला प्रश्न समजा जर आला तर तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा बघायचं तर बेसच बघायचं तुम्हाला. अशा पद्धतीच्या गणितांमध्ये फक्त तुम्ही पायाच बघायचा आहे, घातांकाकडे लक्षही द्यायचं नाही. मग मला सांगा इथं पाया किती आहे, एकशे अकरा आहे, त्याच्यामध्ये एकक स्थानी संख्या कोणती आहे, एक आहे. मग समजा एक एकक स्थानी असेल तर उत्तर किती येते म्हणून सांगितलं, आता एक येते म्हणून सांगितलं, मग इथं एकक स्थानी येणार आहे एक, परत गुणिले. तर मला सांगा इथं पाचशे पंचवीस आहे, म्हणजे याच्या एकक स्थानी कोणता आहे, तर याच्या एकक स्थानी किती आहे, पाचच आहे. म्हणजे मला सांगा याच्या एकक स्थानी जर पाच असेल तर पाच एकक स्थानी असताना उत्तर पाचच येणार होतं, मग हे माहिती आहे, मग पाच उत्तर लिहिलं.
परत दुसरं, इथं एकक स्थानी किती आहे? सहा आहे. आणि जर सहा एकक स्थानी असेल तर सहाच येणार म्हणून सांगितलेलं. मग आता राहिला विषय काय, मी अख्ख्या उत्तराचे एकक स्थानी किती, मग ह्यांचा गुणाकार करा, पाच एके पाच आणि पाच सक्क तीस, म्हणजेच उत्तर किती आलं? तीस आलं. आणि तीसच्या एकक स्थानी शून्य आहे, म्हणजे हे सर्व संख्यांचं आपण उत्तर काढलं आणि त्याचे जर एकक स्थान जर पाहिलं तर त्याच्या एकक स्थानी अंक किती येणार आहे? शून्यच येणार आहे. समजलं? मग असे कॉम्बिनेशन तुम्हाला मल्टिपल कॉम्बिनेशन करून दिले जातील, काही फरक पडत नाही. तुम्ही फक्त त्यांच्या एकक स्थानी किती येणार आहे त्या तिघांच्या चौघांच्यासाठी फक्त नियम लक्षात असला की तुमचं उत्तर संपलेलं आहे. समजलं मित्रांनो? तर अशा पद्धतीने आपण हे गणित सोडवलेलं आहे आणि ही शॉर्टकट आपण पाहिलेली आहे. तर ही दहा अंकांपैकी हे चार अंकांसाठीची ही शॉर्टकट आहे. कोणते अंक? एक, पाच, सहा आणि शून्य. बाकीच्या अंकांसाठी ही शॉर्टकट नाही, बाकीच्या अंकांसाठी वेगळी शॉर्टकट असणार आहे, ते आपण पुढे पाहणारच आहेत. पण एक, पाच, सहा आणि शून्य हे अंक आले पायाच्या एकस्थानी तर त्यांच्या उत्तराच्या एकस्थानी सुद्धा एक, पाच, सहा, शून्यच येणार असते. ठीक आहे, चला हा आपला पहिला नियम झाला. आशा करतो की तुम्ही हे नियम तुमच्या वहीमध्ये लिहून घेत आहेत आणि ही खालची गणिते सुद्धा तुमच्या वहीमध्ये टिपून घेत आहात. कारण का? कारण तुम्हाला ते नियम नुसते वाचून समजणार नाही, तर त्याचे उदाहरणे सुद्धा, दोन चार उदाहरणे सुद्धा तुमच्या वहीमध्ये असले पाहिजेत, जेणेकरून उदाहरण वाचलं की त्या गणिताचं विश्लेषण तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, चला हा पहिला नियम झाला. आता आपण पुढच्या नियमाकडे वळूया. आता बघा पुढचा नियम काय सांगतोय की पुढचा नियम सांगतोय की एकक स्थानी चार असताना काय करायचं आणि एकक स्थानी नऊ असताना काय करायचं. काय सांगतोय? एकक स्थानी चार असताना काय करायचं आणि एकक स्थानी नऊ असताना काय करायचं. आता पहिल्यांदा आपण इथं बघू. चला मग काय सांगितलं की बाबा घातांक कसाही असू दे, सम असेल किंवा विषम असेल, तो फक्त आता चेक करायचा आहे. कधी? जेव्हा एकक स्थानी चार आहे एकक स्थानी नऊ आहे तेव्हा. समजा उदाहरणार्थसाठी मी तुम्हाला इथं असं दिलं, काय म्हटलं, एकक स्थानी चार पाहिजे, मग मी संख्या तयार केली किती, समजा मी संख्या तयार केली पाचशे चोपन्न, पाचशे चोपन्न संख्या तयार केली आणि त्याचा मी घेतला घातांक किती, एकशे पाचवा घातांक घेतला समजा. ठीक आहे, कितवा घातांक घेतला, एकशे पाचवा घातांक घेतला. आता बघा, आता या पायाच्या ठिकाणी एकक स्थानी चार अंक आहे, म्हणजे हा नियम लागू होणार आहे. आणि या चार मध्ये नियम जेव्हा सांगत असतो, ह्या चार एकक स्थानी असताना त्याच्यामध्ये काय सांगते की घातांक कसा पाहिजे, सम असेल किंवा विषम असेल. आपण बघायचं घातांक कसा आहे. आता मला सांगा घातांक कसा आहे, हा एकशे पाच आहे, म्हणजे हा घातांक विषम आहे. घातांक कसा आहे, विषम आहे. मग त्यांनी सांगितले घातांक जर विषम असेल तर त्या उत्तराच्या एकस्थानी चार येणार आहे. त्या उत्तराच्या एकस्थानी किती येणार आहे, चारच येणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. आणि दुसरा बघा, दुसरं समजा समघातांक असेल, म्हणजेच काय, समजा आता मी घेतलं सातशे चोवीस घेतलं आणि त्याचा घातांक समजा मी घेतला तीनशे दोन, किती घेतला, सातशे चोवीसचा घातांक तीनशे दोन, म्हणजेच सातशे चोवीसचा तीनशे दोन वेळा गुणाकार केल्यानंतर काय होणार बघायचं. मी पाहिलं बाबा पायात सातशे चोवीस आहे, एकच स्थानी चार आहे, म्हणजे चारचा नियम लागू होणार आहे. आणि चारचा नियम काय सांगतो की सम आहे का विषम आहे घातांक ते पहा. मग मी पाहिलं, मग मला घातांक कायचा दिसला, सम दिसला. मग जर घातांक सम असेल तर त्याच्या एकस्थानी किती येणार आहे, सहा येणार आहे. म्हणजेच ह्या उत्तराच्या एकस्थानी किती असणार आहे, सहा असणार आहे. एवढाच हा नियम सांगत आहे मित्रांनो, समजलं का. आता हे तुमच्या लक्षात जर ठेवायचं असेल तर तुम्हाला मी कसं लक्षात ठेवायचं तेही सांगतो. बघा, चारचा घातांक एक, चारचा घातांक दोन, एवढंच करायचं फक्त.
आता मला सांगा चार एकक स्थानी चार एकक स्थानी एवढं तर फिक्स आहे. मग चारचा घातांक एक आहे म्हणजे चारचा एक वेळा गुणाकार म्हणजे चारच उत्तर येणार आहे. म्हणजे चारचा जर विषम घातांक असेल तर उत्तर स्थानी किती येणार आहे? चारच असणार आहे. आता चारचा घातांक दोन म्हणजे घातांक कसा आहे? सम आहे, मग चारचा वर्ग आहे म्हणजेच काय? चारचा वर्ग आहे. मग चारचा वर्ग किती असतो? सोळा असतो. किती असतो? सोळा असतो. आणि त्याच्या उत्तराच्या एकक स्थानी किती आहे? सहा आहे. मग बघा जर घातांक सम असेल तर सहा एकक स्थानी येणार आहे आणि जर घातांक विषम असेल तर चार एकक स्थानी येणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्याला लक्षात ठेवायचं आहे आणि लिहून घेत असताना पण तुम्ही अशा पद्धतीने लिहून तिथं साईडला ठेवायचं आहे, नुसतं हे लिहायचं नाही तर हे असं का आलं, मी कसं सांगितलं तशा पद्धतीने ते तिथं तुमच्या शब्दात मांडणी करा, मग तुमच्या लक्षात येईल एकदम फास्ट मध्ये. समजलं? तर हे झालं चार एकक स्थानी असताना. अशाच पद्धतीचा नियम नऊ एकक स्थानी असताना येणार आहे, फक्त त्याचा घातांक सम असेल तर वेगळा असणार आहे, विषम असेल तर वेगळा असणार आहे. बघा आता त्याला कसं शोधायचं. समजा आता इथं उदाहरण घेऊया. काय म्हटलं मी, एकक स्थानी आपल्याला किती पाहिजे? नऊ हा अंक पाहिजे. मग मी घेतलं बाबा, मी म्हटलं पाचशे नऊ चा घातांक तीनशे चार म्हटलं आणि म्हटलं वेगळी संख्या घेऊया सातशे एकोणतीस चा घातांक मी म्हटलं काय, तर सम घेतला तर विषम एकदा घेऊ. मग किती समजा मी म्हटलं एकशे पाच घेतला घातांक, किती घेतला? एकशे पाच घेतलेला आहे. आता बघा आता मी सांगितलं पाचशे नऊचा घातांक तीनशे चार आणि सातशे एकोणतीसचा घातांक एकशे पाच घेतलेला आहे. मग आता तुम्ही बघायचं बाबा पाया किती आहे. पाया मी पाहिला पाचशे नऊ आणि सातशे एकोणतीस आहे, म्हणजे एकक स्थानी नऊ आहे, म्हणजे नऊचा नियम लागू होणार आहे. मग आता तो नऊचा नियम सांगत असताना नऊ नियम सांगतो की घातांक सम आहे का विषम आहे ते पहा. मग जर घातांक सम असेल तर एकक स्थानी एक येणार आहे, घातांक विषम असेल तर एकक स्थानी नऊ येणार आहे. मग मी पाहिलं पहिल्या गणितामध्ये पाया नऊ होता, नऊचा नियम पाहिला, त्याचा पहिला घातांक कसा आहे? सम आहे. मग घातांक जर सम असेल तर उत्तर आलं एक. किती उत्तर आलं? एक. म्हणजेच पाचशे नऊचा तीनशे चार वेळा गुणाकार केल्यानंतर जे उत्तर येईल त्याच्या एकक स्थानी एक हा अंक असणार आहे, कारण घातांक सम आहे म्हटल्यावर एक हा एकक स्थानी अंक आला. आणि समजा आता घातांक विषम आहे, एकशे पाच ही संख्या कशी आहे? विषम आहे. म्हणजेच घातांक विषम असताना नऊ पाया पाया म्हणजे जो काय पाय आहे त्या पायाच्या एकक स्थानी नऊ असताना घातांक विषम असताना त्याच्या एकक स्थानी किती येणार आहे? उत्तर नऊ येणार आहे. म्हणजेच सातशे एकोणतीसचा एकशे पाच वेळा गुणाकार केला तर त्या उत्तराच्या एकक स्थानी किती येणार आहे? नऊ हा अंक येणार आहे. समजतंय का मित्रांनो? तर चारचा नियम आणि नऊचा नियम हा सारखाच आहे, फक्त घातांक सम आणि विषम असताना जे काही अंक येणार आहेत ना, इथं सहा आणि चार येणार आहे सम विषमला, इथं एक आणि नऊ येणार आहे सम आणि विषमला. आता इथं जसं मी तुम्हाला चार आणि सहा लक्षात ठेवायचं सांगितलं तसंच तुम्ही नऊला पण लक्षात ठेवू शकता. कसं? नऊचा घातांक एक आणि नऊचा घातांक दोन. मला सांगा नऊचा घातांक एक म्हणजे नऊचा एक वेळा गुणाकार, मग नऊ एक नऊ आलं, आणि नऊचा घातांक दोन म्हणजे नऊचा वर्ग करायचा आहे, म्हणजेच काय नवी नवी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मग आता बघा इथं काय आलं घातांक? विषम घातांक असताना नऊ आलं, विषम घातांक असताना नऊ आलं, समघातांक असताना एक आलं, समघातांक असताना एक आलं, संपला विषय. मग असं तुम्ही मांडणी करून तुमच्या वहीमध्ये ठेवायचं आहे आणि ते एका कागदावर लिहून डेस्कवर चिपकवायचं आहे, जेणेकरून वारंवार उजळणी झाल्यामुळे तुमच्या ते लक्षात राहणार आहे. ठीक आहे. मग आपण पाहिला कोणता कोणता शून्य एक पाच सहाचा नियम पाहिला, इथं चार आणि नऊचा नियम पाहिलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे गणित असणार आहेत, एकदम सोपं आहे. समजलं? आता समजा ह्याला कॉम्बिनेशन मध्ये कसं विचारलं जातंय बघा. समजा तुम्हाला असंच दिलं जाईल, काय बाबा अं, बरं ते गणित पुढे आपण पाहणारच आहे, सध्या आपण आहे हे पहिल्यांदा नियम पाहून घेऊया. तर ह्या नियम झाला आपला कोणाचा, चार साठीचा आणि नऊ साठीचा. आता मी काय करतो इथे मित्रांनो, ज्याचे ज्याचे नियम सारखे आहे ना त्यांना असं कंपाईल करतोय, म्हणजे तुमचं काम सोपं करून टाकतोय मी. मग शून्यपासून नऊ पर्यंत असं वेगवेगळं लक्षात ठेवण्यापेक्षा ज्यांचे नियम सारखे आहेत त्यांना एकत्र लिहायचं, जेणेकरून तुमच्या लक्षात ते लॉंग टर्म राहणार आहे आणि तुम्हाला उजळणी करण्यास सोपं जाणार आहे. मग आपण जे संख्या एकक स्थानी आहे तोच उत्तराच्या एकक स्थानी कधी येणार आहे, जेव्हा त्यांच्या एकक स्थानी शून्य एक पाच आणि सहा असतं तेव्हा. सम आणि विषम घातांकाचा मॅटर जो आहे तो कोणाकोणासाठी येणार आहे, चार आणि नऊ साठी येणार आहे. मग आता राहिलं कोण, तर राहिलं आता दोन राहिलं, सात राहिलं आणि आठ राहिलं. मग आता त्यांच्यासाठी काय असणार आहे ते आपण पाहून घेऊया. बघा आता आपण काय काय बघितलं तर बघून घ्या. चला आपण आता पुढच्या पॉईंट जाऊया. आपण काय काय बघितलं सांगा, मी आकडे लिहितो, शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. मग आता ह्या नऊ अंकांच्या पैकीच कोणता तर एक अंक एकक स्थानी असणार आहे हे तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे. मग आता कोणता अंक कोणत्या एकक स्थानी असताना कोणता नियम लागू होतो ते कोणतं कोणतं पाहिलं, शून्य पाहिलं, एक पाहिलं, त्याच्यानंतर पाच सहा पाहिलं, ज्यांच्या एकक स्थानी तेच अंक येणार आहेत. त्याच्यानंतर कोण पाहिलं, चार पाहिलं आणि नऊ पाहिलं. आता राहते कोण फक्त दोन तीन आणि सात आठ राहते. आता किती राहते, दोन तीन राहते आणि सात आठ राहते. मग आता ह्यांच्यासाठी आता काय नियम असणार आहे ते आता आपण पाहणार आहोत आणि त्यांच्यासाठी जे मी इथं तुमच्या समोर नियम लिहिलेले आहेत. बघा दोन तीन आणि सात आठ असताना काय करायचं, ठीक आहे. आता दोन आणि तीन सात आणि आठ असताना ह्यांच्यासाठीचा जो पॅटर्न आहे तो सेम आहे, फक्त तुम्हाला थोडंसं गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि यांच्यासाठी तोच पॅटर्न रिपीट होत जाणार आहे. कोणासाठी, या चौघांच्यासाठी. कोणासाठी, या चौघांच्यासाठी. उदाहरणार्थ सांगतो बघा, पहिल्यांदा बघा काय म्हटलं, पहिल्यांदा दोन एकक स्थानी असताना, परत तीन एकक स्थानी असताना, परत सात एकक स्थानी असताना, परत आठ एकक स्थानी असताना. मी पहिल्यांदा केलं काय, तो चार्ट हा तुम्हाला कशा पद्धतीने तयार केलेला आहे ते समजावून सांगतो, मग त्याच्या पुढे ह्याला एक्सप्लेन करतो. बघा दोनचा घातांक एक म्हणजे काय, दोनचा एक वेळा गुणाकार, दोनचा घातांक दोन म्हणजे दोनचा वर्ग म्हणजे दोनचा दोन वेळा गुणाकार. मग मला सांगा दोनचा एक दोन येतं, दोनचा दोन उत्तर चार येतं, दोनचा घन आठ येतं, दोनचा चार वेळा गुणाकार केला तर उत्तर सोळा येतं. मग तुम्ही बघा जर यांच्या एकक स्थानी उत्तर किती आलंय, यांच्या एकक स्थानी उत्तर आलेलं आहे दोन चार आठ सहा. पॅटर्न काय म्हणला, दोन चार आठ आणि सहा. बघा दोन चार आठ सहा, जर दोनचा पाच वेळा गुणाकार केला तर परत दोन चार आठ सहा येणार आहे, परत दोन चार आठ सहा, दोन चार आठ सहा, दोन चार आठ सहा, दोन चार आठ सहा असा पॅटर्न लागू होत जाणार आहे. कधी दोनचा घातांक एक, दोनचा घातांक दोन, दोनचा घातांक तीन, दोनचा घातांक चार. आता परत दोनचा घातांक पाच केला की दोन येणार आहे, दोनचा घातांक सहा केला की चार येणार आहे, दोनचा घातांक सात केला की आठ येणार आहे, दोनचा घातांक आठ केला की परत सहा येणार आहे. म्हणजे हे काय होणार आहे, रिपीट होत जाणार आहे. कसं होणार आहे, रिपीट होत जाणार आहे. मग याच्यासाठी तसं, याच्यासाठी तसं, याच्यासाठी पण तसंच आहे आणि याच्यासाठी सुद्धा तसंच आहे. फक्त रिपीट होत जात असताना या संख्यांचा पॅटर्न तेवढा बदलत जाणार आहे, या संख्यांचा पॅटर्न तेवढा बदलत जाणार आहे आणि तोच पॅटर्न पुन्हा रिपीट होणार आहे. मग तुम्ही काय करायचं त्याच्यासाठी तुम्हाला मी शॉर्टकट सांगतो. बघा आता मग जर तुम्हाला एकस्थानी दोन दिसलं तर त्याचा पॅटर्न किती आहे, दोन चार आठ सहा. किती आहे पॅटर्न, दोन चार आठ आणि सहा. तीन दिसलं तर त्याचा पॅटर्न बघा, तीनचा एक तीन, तीनचा दोन नऊ, तीनचा तीन सत्तावीस आणि तीनचा चार एक्क्याऐंशी. म्हणजे पॅटर्न काय एकस्थानी अंकांचा.
तीन नऊ सात एक. किती आहे? तीन नऊ सात एक. जर एकक स्थानी सात असताना त्यांचा पॅटर्न काय बघा, सात सातचा एक सात येतो, सातचा वर्ग एकोणपन्नास, सातचा घन चारशे तीनशे त्रेचाळीस आणि सातचा चौथा घातांक म्हणजे दोन हजार चारशे एक येणार आहे. म्हणजे याचा पॅटर्न काय म्हणला, सात नऊ तीन एक, सात नऊ तीन एक. तुम्हाला मित्रांनो याच सिक्वेन्स मध्ये लक्षात ठेवायचं आहे आणि हे लक्षात राहिलं नाही तर तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीने सोडून घ्यायचं आहे तिथल्या तिथं आणि लगेच बघायचा पॅटर्न काय बनतोय, तुम्हाला लगेच ते जमणार आहे. आठ एकक स्थानी असताना पॅटर्न बघायचा काय, आठ चार दोन सहा. किती आहे? आठ चार दोन आणि सहा. हे पॅटर्न तुमच्या लक्षात राहिले की तुमचं आता काम संपलेलंच आहे. मग बघा कसं सोडवायचं याला. समजा आता मी तुमच्या समोर एक गणित लिहितोय, बघा मी काय म्हटलं, समजा एकक स्थानी दोन असताना घेतो. मग मी म्हटलं काय, सातशे बहात्तरचा समजा काय सातशे बहात्तरचा तीनशे पाच घातांक. मी काय म्हटलंय, सातशे बहात्तरचा तीनशे पाच घातांक म्हटले. म्हणजेच काय, तर सातशे बहात्तरचा तीनशे पाच वेळा गुणाकार करायचा आणि जे उत्तर येणार आहे त्या उत्तराच्या एकक स्थानी किती अंक असणार आहे हे तुम्हाला इथं विचारलेलं आहे. मग तुम्ही काय बघायचं आहे, पाया बघायचं आहे. पायाच्या एकक स्थानीची संख्या बघायची किती आहे, दोन आहे. म्हणजे इथं दोनचा नियम लागू होणार आहे. कितीचा नियम लागू होणार आहे, दोनचा नियम लागू होणार आहे. आता इथनं पुढे दोनचा नियम लागू झाल्यानंतर पुढे काय करायचं आहे, जे आता सगळ्यांना सारख्याच पद्धतीने करायचं आहे. बघा काय करायचं आहे, घातांक पाहायचा. किती आहे घातांक, तीनशे पाच आहे. किती आहे घातांक, तीनशे पाच आहे. या तीनशे पाच ला मग एक दोन तीन चार, चार न भागायचं. किती न भागायचं, चार न भागायचं. मग आता बघा चार न भागल्यानंतर उत्तर बघू किती येते, तर चार एक चार येते, चार सत्ते अठ्ठावीस, उरले दोन, उतरून घेतला पाच, परत अं, चार संग चोवीस, म्हणजे सहाचा भागल्यानंतर बाकी किती उरली, बाकी उरली एक. किती उरली फक्त एक उरली. मग बाकी एक उरली याचा अर्थ पहिलाच आकडा येणार आहे. काय येणार आहे, पहिलाच घातांक येणार, म्हणजे तो एकक स्थानी किती असणार आहे, दोन असणार आहे. म्हणजे सातशे बहात्तरचा तीनशे पाचवा घातांक याचं उत्तर जर काढलं तर त्याच्या एकक स्थानी किती अंक येणार आहे, तर दोन हा अंक येणार आहे. कारण बाकी एक उरल्या म्हटल्यावर एक घातांक बघायचा, ते उत्तर आलं दोन. एवढंच करायचं मित्रांनो, समजतंय का? अशा पद्धतीने आपण सोडवलेलं आहे. मग आता तुम्ही सर्वांच्यासाठी अशाच पद्धतीने सोडवायचं, घातांकाला चार न बघायचं, जेवढी बाकी येते तेवढं उत्तर तुमचं याच्या पद्धतीने सोडवायचं. कसं अजून एकदा बघा, समजा आता मी आठ घातांक असताना घेतलं, काय म्हटलं मी, समजा तीनशे आठचा तीनशे आठचा समजा मी घेतला घातांक चारशे, तीनशे आठचा घातांक किती चारशे घेतला, म्हणजेच काय तीनशे आठचा चारशे वेळा गुणाकार केल्यानंतर किती उत्तर येणार आहे आणि त्या उत्तराच्या एकक स्थानी कोणता अंक येणार आहे ते मला सांगायचं आहे. मग चला मी बघितलं काय, पाया बघितला, पाया किती आहे तीनशे आठ आहे, तीनशे आठच्या एकक स्थानी किती आहे आठ आहे, म्हणजे इथं आठचा नियम लागू होणार आहे. मग आठचा नियम लागू होत असताना काय करायचं, पॅटर्न माहिती पाहिजे काय, आठ चार दोन आणि सहा. मग घातांक घ्यायचा, घातांक किती आहे चारशे, मग चारशे घातांक घेतला त्याला भागलं चार न, मग चार एक चार आणि शंभर चौक चारशे, बाकी किती उरली शून्य बाकी उरली, बाकी शून्य उरली, बाकी शून्य उरली याचा अर्थ काय झाला, पूर्णपणे भाग गेलेला आहे, पूर्णपणे भाग गेलेला आहे. मग शून्य बाकी म्हणजे कोणता, हा पहिला, दुसरा, तिसरा आणि हा चौथा, चौथा म्हणजे शून्य असतं, म्हणजे किती आलं एकस्थानी सहा आलेलं आहे. एकस्थानी किती आलेलं आहे सहा आलेलं आहे. समजतं का मित्रांनो? बघा एक एकस्थानी असताना दोन आली, तर दोन एकस्थानी असताना चार आलं, तीन असताना आठ, म्हणजे बाकी उरल्यानंतर बाकी बाकी किती उरते ते बघायचं आपल्याला, काय बाकी किती उरत्या ते बघायचं आहे. तर मी तुम्हाला इथं ते चार्टच्या स्वरूपात लिहून देतो.
तर तुमच्या एवढंच लक्षात राहिलं पाहिजे आहे की अशा पद्धतीने दोन तीन सात आठ आलं की त्याच्या घातांकाला चार न भागायचं. काय करायचं? त्याच्या घातांकाला चार न भागायचं. आणि समजा जर बाकी किती उरते बघायचं. काय करायचं? बाकी किती उरते बघायचं. ती जर एक उरली, दोन उरली, तीन उरली, चार उरली, एक दोन तीन चार, एक उरली, दोन उरली, तीन उरली, चार उरली, बाकी एक बाकी उरली, दोन बाकी उरली, तीन बाकी उरली आणि चार बाकी उरली. चार ना मित्रांनो शून्य बाकी उरणार आहे, कारण चारच्या ठिकाणी पूर्ण भाग जाऊन काय होतंय? शून्य बाकी राहते. म्हणजे इथे किती बाकी उरली? शून्य बाकी उरलेली आहे. मग आता बघा, समजा एक बाकी उरल्यानंतर किती येणार आहे? दोन येणार आहे. दोन बाकी उरल्यानंतर चार येणार आहे, तीन बाकी उरल्यानंतर आठ येणार आहे आणि शून्य बाकी उरली तर सहा येणार आहे. किती येणार आहे? सहा येणार आहे. परत ह्याच्यासाठी बघा, एक बाकी उरली तर तीन, दोन बाकी उरली तर नऊ, तीन बाकी उरले तर सात आणि शून्य बाकी उरली तर एक येणार आहे. बरोबर. चला आता इथं बघा, समजा एक बाकी उरली तर सात, दोन बाकी उरली तर नऊ, तीन बाकी उरली तर तीन आणि शून्य बाकी उरली तर एक येणार आहे. परत इथं बघा, एक बाकी उरली तर आठ, दोन बाकी उरली तर चार, तीन बाकी उरली तर दोन आणि चार शून्य बाकी उरली तर किती येणार आहे? सहा येणार आहे. समजतं का मित्रांनो? मग अशा पद्धतीनं घातांकाला चार न भागल्यानंतर कधी कधी जेव्हा पायाच्या एकस्थानी दोन, तीन, सात आणि आठ या अंक असताना त्याच्या घातांकाला चार न भागल्यानंतर किती बाकी उरते ते पाहायचं आहे आणि जेवढी बाकी उरते तेवढा एकस्थानचा अंक असणार आहे. समजा एकस्थानी दोन अंक आहे पायाच्या आणि त्याच्या घातांकाला मी चार न भागलं आणि बाकी समजा माझी दोन उरली, किती उरली? दोन उरली. मग बाकी दोन उरली असताना घात एकस्थानी किती अंक येणार आहे? चार अंक येणार आहे. हे आपल्या पॅटर्न आपल्याला सांगतोय. समज मित्रांनो. आता याच्यासाठी मी तुम्हाला अजून दोन ते तीन गणित घेतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा आता पहिला अंक घेऊ, पहिला गणित घेऊया. किती आहे? समजा मी म्हटलं पाचशे सातचा चारशे पाचवा घातांक घेतला. मी काय घेतला? पाचशे सातचा चारशे पाचवा घातांक घेतला. म्हणजे पाचशे सातचा चारशे पाच वेळा गुणाकार करायचा आहे आणि उत्तर आल्यानंतर त्याच्या एकक स्थानी कोणता अंक येतो हे मला सांगायचं आहे. मग आता तुम्ही काय करायचं, मी सांगितलेलं पाया बघायचा, पायाच्या एकक स्थानी किती आहे? सात आहे, म्हणजे सातचा नियम लागू होणार आहे. मग सातचा नियम काय सांगतो? घातांक घ्या आणि घातांकाला चार न भागा. मग आता घातांक किती आहे? चारशे पाच आहे. मग चारशे पाच घेतला आणि त्याला भागलं मी किती ना? चार न. मग चारशे पाच ला जर चार न भागलं तर बाकी किती उरते शोधायचं. बघा चार एके चार, चार दहा चाळीस, चाळीसला पूर्ण भागला राहिलं पाच, परत याला पाचला भागलं चार एके चार, उरलं किती? एक बाकी उरली. किती उरली? एक बाकी उरली. म्हणजेच एकक स्थानी सात असताना एक बाकी उरली, एकक स्थानी सात असताना एक बाकी उरली आणि एक बाकी उरली असा अर्थ उत्तर किती आलंय? सात एकक स्थानी आलेलं आहे. याचा अर्थ उत्तर किती आलं एकक स्थानचं? एकक स्थानचा अंक किती आला? सात आलेला आहे. हे झालं याचं. आता समजा चला अजून एक गणित घेऊ, कोणासाठी? तीन साठी घेऊ. मी म्हटलं तीनशे त्रेचाळीसचा पाचशेवा घातांक. काय म्हटलं मी? तीनशे त्रेचाळीसचा पाचशेवा घातांक. म्हणजेच काय? तीनशे त्रेचाळीसचा पाचशे वेळा गुणाकार केल्यानंतर जे उत्तर येणार आहे त्या उत्तराच्या एकस्थानी कोणता अंक असणार आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. मग चला करूया. मग बघायचं काय, पाया पाहायचा, पायाच्या एकस्थानी किती अंक आहे? तीन अंक आहे, म्हणजे तीनचा नियम लागू होणार आहे. मग तीनचा नियम काय सांगतो की घातांक घ्या आणि घातांकाला भागा.
आणि किती बाकी उरते बघा. मग घातांक आहे पाचशे, मग पाचशेला घेतला आणि पाचशेला मी भागलं चार न, किती भागलं चार न भागलं. मग बघा चार के चार, चार के चार, उरले एक, उतरून घेतला शून्य, चार दुनी आठ, उरले दोन, उतरून घेतला शून्य आणि चार पंचे वीस. म्हणजेच काय झालं, याला पूर्णपणे चार न भाग गेलेला आहे. म्हणजेच बाकी किती उरली, शून्य बाकी उरलेली आहे. मग तीन एकक स्थानी असताना शून्य बाकी उरल्या, मग तीन एकक स्थानी असताना शून्य बाकी उरल्या. मग शून्य बाकी उरल्यानंतर किती एकक स्थानी होतं, एक होतं. बघा हा पॅटर्न लक्षात ठेवायचा, एक दोन तीन आणि शून्य बाकी उरल्या. शून्य बाकी उरताना असताना एकक स्थानी किती अंक येणार आहे, एक हा अंक येणार आहे. म्हणजे उत्तर किती आलं आपलं, उत्तर आलेलं आहे एक, आपलं उत्तर आलेलं आहे. समजतंय का मित्रांनो? तर अशा पद्धतीनं आपण हे जे काही घातांक होते आणि त्या घातांकाच्या एकक स्थानी अंक कोणते येणार आहेत, त्यांचा नियम काय होता ते सर्व आपण पाहिलेले आहेत. मग शून्यसाठी काय, एक साठी काय, दोन साठी काय, तीन साठी काय, चार साठी काय, पाच साठी काय, सहा साठी काय, सात साठी काय, आठ साठी काय आणि नऊ साठी काय, हे सर्व नियम आपण पाहिलेले आहेत. आशा आहे तुम्ही ते नियम व्यवस्थितरित्या तुमच्या वहीमध्ये लिहून घेतलेत, त्याच्यावरचे गणितही तुमच्या वहीमध्ये तुम्ही लिहून घेतलेत आणि त्याचा जो चार्ट आहे तो चार्ट तुम्ही आत्ताच्या आत्ता बनवायचा आहे. चार्ट बनवून तुमच्या डेस्कवर लावून टाकायचा आहे किंवा तुम्ही जिथे अभ्यास करता तिथे तुमच्या समोर लावून टाकायचा आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळा अभ्यासाला बसताना तो चार्ट समोर राहील आणि तुमची उजळणी होत जाणार आहे. आणि ते शॉर्टकट लक्षात कसे ठेवायचे त्याच्यासाठी मी तुम्हाला शॉर्टकट सांगितलेल्या आहेत, त्याही तुम्ही त्या चार्टमध्ये ऍड करा, जेणेकरून नंतर उजळणी करताना तुम्हाला ते सोपं जाईल. नाहीतर तुम्ही आता व्हिडिओ बघताय मग तुम्हाला वाटतंय मला सगळं समजतंय सगळं समजतंय, ठीक आहे समजतंय, पण पण जेव्हा तुम्हाला आठवायची गरज येते तेव्हा तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे बघायला लागेल मग, बरोबर नाही? कारण नाही तर मग काय होणार, छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याकडून मिस होत जाणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ज्या शॉर्टकटसाठी शॉर्टकट सांगितलेले आहेत त्याही तुम्ही लिहून घ्यायचे आहेत आणि तुमच्या समोर काय करायचं, एक चांगला नोट्सचा बंच करायचा जो तुम्हाला परीक्षेच्या अगोदर उजळणीसाठी कामाला येणार आहे. ठीक आहे, तर इथे आपला घातांक हा टॉपिक पूर्णपणे संपलेला आहे. या कोर्समध्ये आपण घातांकावरचे जे काही महत्वाचे नियम होते, जे काही गणित होते ते सर्व आपण घेतलेले आहेत. याच्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स ही ऍड केलेले आहेत, महत्वाचे जे काही वेगवेगळे पॅटर्नचे गणित आहेत ते पण आपण ऍड केलेले आहेत. प्रत्येक वेळी या कोर्समध्ये नवीन नवीन अपडेट येत जातीलच, काही नवीन असतील, नवीन परीक्षा होतील, त्या परीक्षांचीही गणित आपण याच्यामध्ये ऍड करत जाणारच आहोत. ठीक आहे, तर चला आपण भेटू आता नवीन धड्याचा नवीन टॉपिकसह. तर तोपर्यंत धन्यवाद.